नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या जिल्ह्यामध्ये एक किंवा दोन ठिकाणी विजांच्या कडकडाटसह वादळ आणि सोसाट्याचा वारा, तीस ते चाळीस कमी प्रतितास वेग, हलका पाऊस पडण्याची शक्यता या ठिकाणी हवामान विभागाने वर्तवली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. राहुल गांधी यांनी म्हटलं की महिलांसाठी महिन्याला आठ हजार पाचशे रुपये, तरुणांसाठी एक लाख रुपये वर्षाची नोकरी, तसेच तीस लाख रिक्त पदावरती भरती केली जाणार आहे. शेतकऱ्यांना कायदेशीर एम एस पी देणार असल्याचं या ठिकाणी राहुल गांधी यांनी म्हटलेलं आहे. आमचे सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांचे पीक कर्जसुद्धा माफ केले जाईल असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. जर तुम्ही पी एम किसान योजनेचा लाभ उचलत असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. पी एम किसान सरकारकडून शेतकऱ्यांना अनेक फायदे महत्त्वाची योजना राबवत आहे. या पार्श्वभूमीवर सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात वर्षाला सहा हजार रुपये वर्ग केले जातात. पी एम किसान निधीचा सतरावा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांना मिळणार आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. फळबाग लागवड यशस्वी होण्यासाठी फळबाग लागवडीची पूर्वतयारी आणि नियोजन या बाबी महत्त्वाच्या आहेत. फळबागेचे नियोजन करताना जमिनीचा प्रकार, फळझाडाची निवड, बारामहा पाण्याची व्यवस्था, स्थानिक हवामानात कोणत्याही प्रकारचे फळझाडे येऊ शकतील. लागवडीपूर्वी माती, पाणी परीक्षण, लागवडीसाठी उत्तम कलमाची उपलब्धता या सर्व बाबींचा विचार करणं अत्यंत महत्त्वाचं असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. तेलंगणा राज्यात शेतकऱ्यांचे कर्ज दोन लाखपर्यंत माफ होणार हे निश्चित मानले जात आहे. या दरम्यान दहा दिवस आधी म्हणजे पंधरा तारखेला राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांनी मुख्यमंत्री रेड्डी यांच्या सरकारी निवासस्थानी जाऊन आंदोलन केले होते. तसेच नाराजी व्यक्त करताना पोस्टकार्ड आंदोलन करून रेड्डी यांना धान बोनसची आठवण करून देण्यात आली होती. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. खानदेशात मका आवकेत आहे. या आठवड्यात आणखी वाढ झाली आहे. प्रमुख बाजारात सध्या रोज साडेपाच हजार क्विंटलपर्यंत आवक होत आहे. आवक वाढल्याने दरात किंचित घट झाली आहे. पुढील दहा ते बारा दिवस आवक कायम राहू शकते असाही अंदाज आहे. सध्या सोळाशे पंचवीस ते तेवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल दर मिळत असल्याचं सांगण्यात आलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.
राज्यातील काही भागात वादळी वादळी पावसाची हजेरी सुरूच आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे हे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. हवामान विभागाने आज राज्यातील दहा जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी गारपिटीचा इशारा दिला आहे. तर पुढील पाचही दिवस ठिकठिकाणी वादळी पावसाचा अंदाजही हवामान विभागानं स्पष्ट केला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. सांगली येथील बाजारात समितीत कर्नाटकातील गुळाची वर्षभर आवक असते. गुळाला मागणी कमी असल्याने कर्नाटकातून गुळाची आवक ही मंदावली आहे. सध्या गुळाला प्रति क्विंटल तीन हजार आठशे ते चार हजार रुपये दर मिळत आहे. गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून गुळाचे दर टिकून आहेत. येत्या काळात हे दर टिकून राहतील असा अंदाज व्यापाऱ्यांनी व्यक्त केलेला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. जळगाव खानदेशात केळीच्या आवकेत मागील आठवड्यात आणखी वाढ झाली आहे. यातच उत्तरेकडे पाऊस व अन्य अडचणीमुळे बाजार अस्थिर झाला आहे. त्यामुळे दरात नरमाई दिसून येत आहे. दर्जेदार किंवा निर्यातक्षम केळीला चौदाशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलचा दर मिळत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. देशातील शेतमालाची निर्यात एप्रिल ते फेब्रुवारी दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात आठ पॉईंट आठ टक्क्यांनी घसरून त्रेचाळीस पॉईंट सात अब्ज डॉलरवर आली आहे. तसेच या ठिकाणी तांदूळ, गहू, साखर आणि कांद्याच्या निर्यातीवर निर्बंध घातलेले आहेत. त्याचा परिणाम शेतमालाच्या निर्यातीवर झाला आहे. त्याची झळ शेतकऱ्यांना बसत असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.